नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा मी विषय घेऊन आलो आहे आणि तो म्हणजे सर्पदंश. साप चावल्यावर काय करावं? ग्रामीण भागामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर साप बाहेर निघतात आणि सर्पदंशाच्या अनेक केसेस आपण बघत असतो. अनेकदा साप चावला किंवा अजून दुसरं काही झालं याबद्दलसुद्धा कधीकधी माहिती मिळत नाही. सर्पदंश झाल्यावर घरातील सगळी मंडळी घाबरून जातात आणि आता काय करावं असा प्रश्न निर्माण होतो आणि जर लवकर लक्ष दिलं नाही तर आपला जीवसुद्धा धोक्यात येऊ शकतो. त्यासाठी साप चावल्यानंतर आपण काय करावं, घरगुती काही सोपे उपाय आहे का, प्रथमोपचार काय करावा, या संदर्भातलाच आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्पदंश झाल्यावर काय करावे? सर्वप्रथम रुग्णाला शांत करावे, कारण रुग्ण अतिशय घाबरलेला असतो. त्याला जास्त हालचाल करू देऊ नये, कारण हालचालीमुळे शरीरामध्ये विष जास्त पसरण्याची शक्यता असते. सापाचे हे विष हृदयापर्यंत पोहोचू नये त्यासाठी काही प्राथमिक गोष्टी आपण करायला पाहिजे. ज्या ठिकाणी सर्पदंश झालेला असतो, म्हणजे साप जिथं चावलेला असतो त्याच्या जवळच विष पांगू नये त्यासाठी कापडी घट्ट असे पट्टीने बांधावे. सर्पदंशावर घरगुती आणि आयुर्वेदिकसुद्धा अनेक उपाय आहेत. तरी पण साप चावल्यावर सर्वप्रथम रुग्णाला दवाखान्यामध्ये न्यावे, कारण कोबरा, घोणस यासारखा विषारी साप जर असेल आणि आपल्याकडून जर वेळ झाला असेल किंवा उशीर झाला तर त्या रुग्णाला धोका संभवू शकतो. आपल्याकडे ज्या सापाच्या प्रजाती आहेत, थोड्याफार जर प्रजाती सोडल्या तर बहुतेक साप हे बिनविषारी आहेत. त्यामुळे साप चावल्यावरती रुग्णाला शांत करणं गरजेचं असतं, कारण बऱ्याच वेळाला रुग्ण हा त्या विषापेक्षा घाबरूनच दगावतो. आता सर्पदंशावर काही घरगुती आणि आयुर्वेदिक आपण उपाय बघूया. सर्पदंशासाठी अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त एक वनस्पती आहे, ती म्हणजे आघाडा. सर्पदंश झालेल्या ठिकाणी आघाड्याच्या पानाचा रस लावावा, तसेच आघाड्याच्या ज्या मुळ्या आहेत त्या ठेचून किंवा त्या मुळ्यासुद्धा चावायला द्याव्यात. तसेच आघाड्याच्या पानांचा जो रस आहे तो सुद्धा प्यायला द्यावा, त्यामुळे विष जरा कमी होतं. आघाड्याच्या पानांचा रस किंवा आघाड्याच्या ज्या मुळ्या आहेत त्या ठेचून त्याचा जो चोथा असतो तो सर्पदंश झालेल्या ठिकाणी जर लावला तर सूज कमी होते, वेदना कमी होतात. ग्रामीण भागामध्ये तात्काळ सुविधा नसतात, त्यामुळे हे प्रथमोपचार आहेत. परंतु जर साप विषारी असेल हे आपल्याला माहिती असेल तर तात्काळ रुग्णाला सरकारी हॉस्पिटलमध्ये न्यावे, कारण त्या ठिकाणी अँटीव्हेनम नावाची सापाची लस असते आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये ती फ्रीमध्ये मिळते आणि त्यामुळे धोका टळतो. आघाडा या वनस्पतीशिवाय इतरही काही घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय आहे. त्यानंतर हळद ही जंतुनाशक आहे, विषनाशक आहे, त्यामुळे हळदीचा लेप हा ज्या ठिकाणी सर्पदंश झालेला असतो त्या ठिकाणी लावावा, त्यामुळे विष कमी होतं. त्यानंतर आयुर्वेदिकदृष्ट्या अजून एक वनस्पती फार महत्त्वाची आहे, ती म्हणजे गुळवेल. गुळवेलचा काढा जर त्या रुग्णाला प्यायला दिला तर त्याची प्रतिकारशक्ती वाढते. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा उपाय म्हणजे लसूण, कारण लसूण हा रक्त शुद्ध करतो, त्यामुळे विषाचा प्रभाव कमी होतो. त्यामुळे सर्पदंश झालेल्या व्यक्तीला लसूण खायला द्यावा.
सर्पदंश झाल्यानंतर अजून काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या म्हणजे काय करू नये. सर्पदंश झालेल्या ठिकाणी चिरा पाडू नये, तोंडाने विष ओढण्याचा प्रयत्न करू नये, झाडं फुलं ताईत यासारख्या भानगडीत न पडता रुग्णाला वेळेवर दवाखान्यात न्यावे, धावपळ करू नये. तर मंडळी, सर्पदंश ही अतिशय गंभीर घटना आहे. सर्पदंश झाल्यानंतर जे आपण काही प्राथमिक उपचार करतो ते आपण करावे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये अनेकांना सर्पदंश होतो. ग्रामीण भागामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर सर्पदंशाच्या केसेस घडतात. यापासून वाचण्यासाठी आपण जे काही आयुर्वेदिक किंवा घरगुती उपाय करतो त्यावरच आपण विसंबून राहू नये. सर्पदंश झालेल्या व्यक्तीला तत्काळ शासकीय रुग्णालयामध्ये हलवावे. सरकारी रुग्णालयामध्ये अँटीव्हेनम ही सापाची लस असते, ती टोचून घ्यावी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्पदंश झाल्यानंतर वेळ वाया घालवू नये. तर मंडळी, सर्पदंश झाल्यावर काय करावे किंवा त्यावरती काही घरगुती किंवा आयुर्वेदिक उपाय आहेत का, या संदर्भातला आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.